मी कधी बॅट आणि बॉल घेतलाच नाही हातात. बॅट माझ्या एवढी असणार, बॉल मला लागला तर मी काय करू? तेव्हा मॅडम म्हणाल्या, तू तुझ्यातली जिद्द बघ, बाकी काही बघू नको. लोक मला बघून ती बघा बुटकी, ती बघा तिच्या हात बघा कसे, पाय बघा कसे, असे म्हणायचे. तीच लोक आता एक रिस्पेक्ट देऊन मला बोलतात. तर माझी अशी इच्छा आहे की महाराजांचे जेवढे महाराष्ट्रात गड किल्ले आहेत तेवढे मला स्वतःहून बघता यायला पाहिजे. आणि भले इथे पूर्ण गड नाही फिरता आला तरी गडाच्या पायथ्याशी जाऊन त्या गडाला नमस्कार करून तरी यायचं आहे मला. नमस्कार, माझं नाव प्राजक्ता सुरेश माळकर. मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या वेंगुर्ला तालुक्यात माझं एक छोटंसं गाव आहे तुळस म्हणून, तिथे राहते आणि माझं टोपण नाव आहे जपा म्हणून. माझं शिक्षण ग्रॅज्युएशन झालं आहे मुक्त विद्यापीठमधनं आणि मी आता सध्या क्रिकेट पण खेळून आली आहे. मी रील्स पण बनवते. अशा बऱ्याच गोष्टी मी करत असते. माझं बालपण म्हणाल तर मी एकदम नॉर्मल कुटुंबातनं झालं. माझे मम्मी पप्पा मी लहान असतानाच ऑफ झाले एका कारणास्तव. त्यानंतर मी आत्याकडे लहानाची मोठी झाली आणि मी लहानपणापासूनच अपंग होते. म्हणजे उंची कमी म्हणा, अस्थिव्यंग म्हणा, अशा कॅटेगरीतनंच मी हे झाले. आणि लहानपणापासूनच म्हणजे एक असतं ना वेगळेपण दिव्यांगांमध्ये ते दिसतं. पण मी 1 वर्षाची होईपर्यंत कोणालाच असं वाटलं नाही की मी अपंग आहे किंवा ॲबनॉर्मल आहे. आणि 1 वर्षाची झाल्यानंतर मग हळूहळू असं सगळ्यांना दिसायला लागलं की मी अपंग आहे, काहीतरी माझ्यात कमी आहे, काहीतरी प्रॉब्लेम आहे. मग माझ्या वडिलांनी बरेच डॉक्टर केले, बरेच मुंबईच्या स्पेशल अशा डॉक्टरांना हे केलं, तरी पण काहीच झालं नाही. शेवटचा पर्याय एका डॉक्टरांनी सांगितला की हिच्या शरीरात सळ्या बसवा, म्हणजे तिची उंची वाढेल, पण ती काही करू शकणार नाही. तेव्हा माझ्या वडिलांनी असं ठरवलं की नाही, जी आहे तशीच बरी आहे, सळ्या वगैरे घालून तिचं म्हणजे आयुष्य खराब करण्यापेक्षा जशी नॉर्मल आता आहे तशीच राहू दे. आणि आम्ही नंतर काही वर्षांनी माझे वडील गावी आम्ही इथे स्थायिक झालो. आधी म्हणजे माझा जन्म मुळात मुंबईला झाला, आधी आम्ही मुंबईला असायचो. नंतर मग 5-6 वर्षांनी आम्ही गावाला स्थायिक झालो. नंतर माझं पूर्ण शिक्षण गावातच झालं. माझी marathi शाळा शारदा विद्यालय तुळस, तिथे मी चौथीपर्यंत शिक्षण घेतलं. तिथे कसलाच त्रास झाला नाही मला. मी नॉर्मल मुलांप्रमाणेच शिक्षण घेतलं. माझे बाई जे बाई होते शाळेतली मुलं वगैरे सगळ्यांनी असं चांगलं की कधी वाटलंच नाही की मी अपंग आहे, माझी उंची कमी आहे. नंतर 5वी ते 10वी माझं शिवाजी हायस्कूलमध्ये शिक्षण झालं. तिथे पण मला सगळ्यांनी चांगला सपोर्ट केला. माझे शिक्षक असतील, माझे वर्गमित्र मैत्रिणी जे कोणी असतील. पण सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम मला कॉलेजमध्ये झाला, जेव्हा मी पहिल्यांदा 11वीचं ॲडमिशन घेण्यासाठी गेले तिथे.
तिथे मी ॲडमिशन घ्यायला माझ्या आत्यासोबत गेले, कारण माझे आई वडील नसल्यामुळे मी लहानपणापासून माझ्या आत्याकडे राहते. आत्यानेच मला सांभाळलं, त्यामुळे आत्यासोबत एक दिवस मी ॲडमिशन घ्यायला गेले तर तिथे पूर्ण जो काही कॉलेजचा ग्रुप होता मुलांचा मुलींचा, ते कॉलेज सुटल्यानंतर बाहेर आले आणि मला बघितलं आणि जोरजोरात हसायला लागले, वेडं वाकडं काही काही बोलायला लागले. तेव्हा मी असं ठरवलं की नाही, मला कॉलेजमध्ये जायचं नाही, हे असं रोजच होणार तर कशाला जायचं. मग तिथल्या एका सरांना सांगून आम्ही बाहेरनं ॲडमिशन घेतलं, म्हणजे नुसतं परीक्षेला जायचं आणि अभ्यास घरी करायचा असंच ठरवलं. त्यासाठी मला सुतार सर म्हणून एक होते कॉलेजमध्ये, त्यांनीच बराच सपोर्ट केला. त्यानंतर मी 12वीपर्यंत असा रेग्युलर अभ्यास केला, परीक्षा दिली आणि त्यानंतर मग परत मी 2 वर्षाची गॅप टाकली आणि मुक्त विद्यापीठने मी माझं ग्रॅज्युएशन पूर्ण केलं. नंतर एकाच अशी अपंगांची मुलाखत होती, जिथे मेळावा होता, अपंगांचं शिबिर होतं, तिथे मला रुपाली पाटील या साहस प्रतिष्ठानच्या त्यांच्याशी ओळख झाली. त्यांनी मला बघितलं आणि माझा नंबर घेतला आणि एके दिवशी मला फोन केला की असं असं गुजरातला एक कॅम्प आहे क्रिकेटचा, तू जाशील का म्हणून. तर मी त्यांना तेव्हा सरळ सांगितलं की मॅडम नाही, मला नाही जमणार, मी कधी बॅट आणि बॉल घेतलाच नाही हातात, बॅट माझ्या एवढी असणार, बॉल मला लागला तर मी काय करू. तेव्हा मॅडम म्हणाल्या तू तुझ्यातली जिद्द बघ, बाकी काही बघू नको. आणि मी त्यांच्या सांगण्यावरनं खेळायला गुजरातला गेले. तिथे पण मला जे कोच भेटले नितेंद्र सिंग म्हणून, त्यांनी पण असं सांगितलं की या मुलीला मी कसं खेळू, एवढी छोटी मुलगी आहे, तिला कसं खेळवायचं, तिला बॉल वगैरे लागला, बॅट वगैरे नाही जमली तर काय करायचं. तरी पण त्यांनी पहिल्या दिवसापासून मला हळूहळू शिकवायला चालू केलं आणि त्यांनी सांगितलेलं प्रत्येक गोष्ट मी लक्षात ठेवून तसं तसं शिकत गेले. आणि नंतर म्हणजे त्यांनी एवढं मला ट्रेन केलं की पूर्णपणे क्रिकेटमध्ये काय नियम असतात क्रिकेटचे म्हणा, किंवा कसं खेळायचं, काय खेळायचं, हे एवढं चांगलं शिकवलं की मी चांगले एक बॅट्समन झाले आणि क्रिकेट माझ्या रक्तात रक्तात भिनल्यासारखा झाला. आणि तिथे माझं सिलेक्शन झालं क्रिकेटसाठी गुजरातला. परत 2 वर्षांनी आमचं क्रिकेटमध्ये अंपायरिंगचं ट्रेनिंग होतं, तिथे पण सिलेक्शन झालं. आणि आत्ता आम्ही भोपाळला 15 दिवसाची आमची मॅच होती, तिथे पण आम्ही खेळून आलो. आणि हे सगळं मला म्हणजे पाटील मॅडमांनी केलं. त्यांनी फक्त माझ्यातली एवढी जिद्द बघितली की त्यांनी सांगितलं तू तुझ्या जिद्दीवर फक्त फोकस कर, बाकी कशावरही फोकस करू नको. त्या नेहमी मला काही असलं, कुठे काय कॅम्प असला कुठे काही खेळायचं असलं, कसल्या स्पर्धा असल्या की त्यांच्यासमोर पहिलं नाव असतं ते प्राजक्ता माळकरचं. ते नेहमी मला फोन करतात आणि सांगतात की तू हे करशील का, तू ते करणारच, तू जा ते हे कर. पण माझ्याकडे एक प्रॉब्लेम होतो की मला एकटीला प्रवास करणं शक्य होत नाही. त्यामुळे बऱ्याच संधी अशा आल्या ती मी सोडून दिल्या प्रवासाच्या कारणामुळे. कारण मला कुठे जायचं असलं की मला सोबत कोणीतरी लागतं, त्यामुळे मी कधीच असा एकटीने प्रवास केला नाही. तर मी कॉलेज ग्रॅज्युएशन केलं BA मधनं. मी पहिली जेव्हा एक्झामला जायचे तेव्हा सगळे बघायचे माझ्याकडे आणि असं हसायचे वगैरे, कमेंट्स करायचे. पण नंतर नंतर एकदा सरांनी त्यांना सांगितलं, त्यानंतर हळूहळू त्यांनी ते बंद केलं आणि नंतर मी एक्झाम वगैरे व्यवस्थित द्यायचे. मुक्त विद्यापीठला जेव्हा एक्झाम द्यायचे तेव्हा कोणी मला एवढा त्रास दिला नव्हता, कारण तिथे सगळेच असे वयस्कर, कोणी वयस्कर यायचे एक्झामला, कोणी मध्यमवर्गीय असे, त्यामुळे तिथे कोणी काही त्रास दिला नाही. पण पहिल्या टायमिंगला जेव्हा कॉलेजला गेले तेव्हा खूप त्रास दिला. आणि आता तुम्हा सगळ्यांनाच माहिती आहे की मी जपा म्हणून फेमस आहे, जपा म्हणून तुम्ही सगळेजण ओळखतात. हल्ली मला कोण माझ्या नावाने ओळखत नाही, पण जपा म्हणूनच जास्त ओळखतात. तर ती ओळख मला म्हणजे आत्याच्या मुलीने दिली. ती पहिली टिकटॉकला व्हिडिओ बनवायची एकटी, आणि नंतर एके दिवशी तिने टिकटॉकला एक व्हिडिओ बघितलेला एका मुलाचा. त्याने आपल्या कुठल्या तरी बहिणीला किंवा भावाला, तो अपंग होता, त्याच्यासोबत त्याने व्हिडिओ बनवला आणि तो बराच चाललेला. मग तिला पण वाटलं की मला पण असं सोशल मीडियामध्ये आणायचं, माझ्यासोबत पण व्हिडिओ करायचे. म्हणून तिने मला म्हटलं की आपण पण एक दोघं व्हिडिओ करूया. तर मी तिला म्हटलं नाही, समोर लोक एवढे बघून मला हसतात, नावं ठेवतात, मला व्हिडिओत तर किती कमेंट्स येतील खराब कर. तर ती म्हटली नाही, एक व्हिडिओ करून बघूया काय होतं ते. मग आम्ही सहजच एक व्हिडिओ बनवला, तो बराच चालला, लोकांनी बरेच शेअर केले, चांगल्या चांगल्या कमेंट्स यायला लागल्यात. ते नंतर रिप्लाय द्यायला लागले की हिचे अजून व्हिडिओ टाक, हिचा आवाज चांगला आहे, ही कॉमेंट्री चांगली करते, चांगले हसवते लोकांना. मग मी हळूहळू ते व्हिडिओ चालू केले. नंतर टिकटॉक बंद झाला आणि परत आम्ही व्हिडिओ बनवायचे थांबलो. मग थोड्या दिवसांनी आम्ही कोकणकर न्यूज चॅनल म्हणून यूट्यूबला चॅनल चालू केला. तिथे पण बरेच आम्हाला फॉलोअर्स भेटले, बरेच लाईक्स भेटले, तिथे पण चांगली ओळख भेटली. नंतर तिने रील्समध्ये व्हिडिओ बनवायला लागली आणि आता आम्ही जपा आणि जाळ्या म्हणून सगळ्यांच्या ओळखीला असतो. बरेच असे चांगले अनुभव आले की आमच्या घरी लोक मला जपाचं घर कुठे आहे म्हणून शोधत येतात. आमच्या गावातले बाहेर कुठे गेले की त्यांनी जर सांगितलं की आम्ही तुळस गावचे आहोत, तर त्यांना ते विचारतात जपाचं गाव आहे ना तुळस, मग तुम्ही तिकडचे ना, मग आम्ही जपाला भेटायला आहे ना, तुम्ही आम्हाला जपाचं घर दाखवा. अशा कमेंट्स त्यांच्याकडनं ऐकायला भेटतात. एकदा एक ताई आमच्या घरी आलेला, मला भेटायला. त्या म्हणायला की मला जेव्हा राग येतो, माझं कोणाशी भांडण होतं, मला कसलं तरी दुःख होतं, तेव्हा मी खोलीत जाते, एकटी बसून तुझे जे काय व्हिडिओ असतात ते 10 वेळा 15 वेळा बघते आणि ते शांत होऊन मग मी बाहेर येते. तेव्हा नवरा तुला thank you म्हणत असतो की जपा तुझ्यामुळे माझी बायको शांत झाली, तिचा राग कमी झाला. आत्याला बरेच असे फोन यायचे की ते नेहमी सांगायचे, ओ मॅडम जपाला एकदा भेटवा, माझी मुलगी रडते, जपाशी बोलायचे. प्रत्येकाचं हेच असायचं. आणि बरेच असे म्हणजे लांब लांबचे लोक मला भेटायला येतात. एकदा तर पोलीस पण आमच्या घरी आलेले, ते म्हणाले जपा कुठे आहे, जपाला अरेस्ट करायचं आहे. तर मी म्हटलं काय झालं? काही नाही, तू लोकांना हसवते ना त्यामुळेच तुला अरेस्ट करायचं आहे. म्हणजे असे बरेच किस्से झाले की आता मला जपा म्हणूनच लोक ओळखतात. बाहेर कुठे गेले की अरे ती बघा ती जपा ना, जपा. आणि आता लोक माझ्याकडे स्वतःहून फोटो काढायला येतात. आधी तीच म्हणजे आधी कुठे जायची तेव्हा लोक मला बघून ती बघा बुटकी, ती बघा तिच्या हात बघा कसे, पाय बघा कसे, असे म्हणायचे. तीच लोक आता एक रिस्पेक्ट देऊन मला बोलतात. यूट्यूबला पण बरेच वेळा असं झालं पहिल्यांदा की असताना 100रात एखादा कोणतरी वाईट असतोच, मग ते कमेंट्स करतातच की हा बघा हिचे दात कसे, हात बघा कसे, हे कसे. मग माझी आत्याची मुलगी त्यांना देते काय द्यायचं तर प्रसाद वगैरे. मग अशा तऱ्हेने माझा हा प्रवास प्राजक्ता माळकरपासून तो जपापर्यंत आता चालू आहे आणि पुढे पण चालूच राहील. आणि बरेच असे म्हणजे बरेच अगदी वयस्कर लोक पण मला सांगतात, बाळ तुझे व्हिडिओ छान असतात, तुझ्यामुळे आम्हाला हसायला येतं, तुझ्यामुळे आम्ही आमच्या आयुष्यातली दुःख तुझ्यामुळे विसरतो. आधी लोक मीच कोणाच्या लग्नाला आजपर्यंत कधीच गेले नाही. आमच्या बाजूला लग्न असलं तरी जायचे नाही का, तर लोक मला चिडवतात, मला हसतात, मला बोलतात. कारण माझ्यामुळे माझ्या घरच्यांना ऐकून घ्यायचं लागायचं की मला विचारायची ना ही कोणाची मुलगी काय वगैरे असं, मग त्यांना ते वाईट वाटायचं. म्हणून मीच मग म्हणायचे मलाच नाही जायचंय कुठे, मलाच नाही कधी गावातली एक कधी जत्रा मी बघितली नाही, कारण लोकांमुळे. कारण बाहेर कुठे गेले की लोक नावं ठेवायची, काहीतरी बोलायची. पण एक होतं की आमच्या वाडीतल्या लोकांनी आजपर्यंत कधीच मला असा त्रास दिला नाही, कधीच कोणी बोललं नाही किंवा कधीच असं वेडवाकडं बोललं नाही. पण गावात अजून पण गेले तरी लोक असं बघून हे करतात. ज्यांना व्हिडिओ माहीत नाहीत, मी ज्या व्हिडिओ कोण बघत नाही, ती लोक अजून पण विचारतात तुझं वय किती, तू लहानपणापासून अशीच का, तू मग तुझ्या घरी कोण असतं, घरचे तुझे असेच आहेत का लहानपणापासनं वगैरे वगैरे, असं बऱ्याच अशा हजार प्रश्न ते मला विचारून विचारून कंटाळतात. मग मी त्यांना हो नाही एवढ्यातच त्यांच्याशी संपर्क साधत असते. तर मी तुम्हाला पण सगळ्यांना हेच सांगेन की माझ्या घराण्यात, माझ्या पूर्ण फॅमिलीत मी सोडून बाकी कोणी असं नव्हतं, सगळे नॉर्मल होते. माझे आई वडील पण एकदम नॉर्मल होते, ते पण पूर्णपणे असे नॉर्मल होते, त्यांची हाईट वगैरे होती. असं असताना शंभरात एखादं तरी असं असतं, तसंच मी आहे. मी आता असं म्हणते की देवाने मला असं बनवलं त्यासाठी काहीतरी असेल वेगळं. आता जपा म्हणून मला ही ओळख दिली, त्यामुळेच देवाने मला असं बनवलं. तर मी उल्लेख केल्याप्रमाणे रुपाली पाटील या साहस प्रतिष्ठान सिंधुदुर्ग ही संस्था चालवतात. ते दिव्यांगांसाठी बरीच असे उपक्रम राबवतात. त्यांची सावंतवाडीत पण एक शाळा आहे मुलांसाठी आणि बरेच म्हणजे त्यांच्यामुळेच बरेच सिंधुदुर्गातले दिव्यांग स्वतःच्या पायावर उभे राहिले आहेत. बाहेर कुठे खेळायला आम्ही जातो, आत्ता पण आम्ही त्यांच्याच मार्फत खेळायला जातो. नेहमी काही गेम्स असतील, खेळ असतील तर ते आम्हाला घेऊन जातात. आणि म्हणजे असं नाही की एक संस्था आहे म्हणून नुसतं जावा तुम्ही स्वतःचं स्वतः करा असं नाही, पण त्या आपल्या जबाबदारीवर आम्हाला घेऊन जातात, घेऊन येतात. त्यांच्यामार्फत आम्ही गुढ्यांचं प्रशिक्षण पण घेतलेलं, आकाशकंदील बनवणे, घरगुती फराळाचं साहित्य असो काही असो, म्हणजे ते आम्हाला स्वावलंबी बनवायला शिकवत आहेत. बरेच असे उपक्रम म्हणजे ज्या मुलांना शाळेत जाता येत नाही, जे व्हीलचेअरवरती असतात, त्या मुलांना पण ते घरी बसून कशा पद्धतीने शिक्षण घेता येईल यासाठी धडपडत असतात. परत ज्यांना नोकऱ्या नाहीत त्यांना रोजगाराच्या संधी कशा उपलब्ध करून देता येईल याकडे त्यांचा जास्त कल असतो. परत बाहेरच्या देशात म्हणा किंवा आपल्या देशात म्हणा, दिव्यांगांसाठी काय काय उपक्रम आहेत, काय काय फॅसिलिटी आहेत, त्या सिंधुदुर्गातील दिव्यांगांना कशा भेटतील यासाठी पण त्या झटत असतात. आणि त्यांच्याकडे एखादी गोष्ट आपण घेऊन गेलो तर ते त्या पूर्णपणे त्या मार्गी लावतात. आणि याचा मी बरेचदा अनुभव घेतला आहे. त्यांनी बरेच म्हणजे माझे असे प्रश्न सोडवले आहेत, त्यामुळे मला त्यांचा बराच असा फायदा झालेला आहे. माझं असं स्वप्न आहे की मला ज्या गोष्टी करायला जमत नाहीत त्या मला करायच्या आहेत. मी एका म्हणजे परिवारात ॲड आहे, राजा शिवछत्रपती परिवार, ज्यातनं आम्ही गड किल्ले संवर्धन करतो. तर माझी अशी इच्छा आहे की महाराजांचे जेवढे महाराष्ट्रात गड किल्ले आहेत तेवढे मला स्वतःहून बघता यायला पाहिजे. आणि भलेही ते पूर्ण गड नाही फिरता आलं तरी गडाच्या पायथ्याशी जाऊन त्या गडाला नमस्कार करून तरी यायचं आहे मला. आणि क्रिकेटमध्ये पुढे जायचं आहे. म्हणजे जेवढे काय गेम्स असतील, काही म्हणजे दिव्यांगांसाठी ज्या ज्या गोष्टी आहेत करण्यासारख्या त्या सगळ्या मला करायच्या आहेत. आणि मला सिंधुताई सपकाळांनी जसं काम केलं, एक सामान्य व्यक्ती सामान्य व्यक्तीतून एक अशी चांगली प्रतिष्ठित व्यक्ती त्या घडल्या, दुसऱ्यांना त्यांनी आधार दिला. मला तसंच काहीतरी फुल ना फुलाची पाकळी करायचं आहे समाजासाठी. माझी जी काही स्वप्न आहेत किंवा जे काय आजपर्यंत केलं मी, व्हिडिओ म्हणा, क्रिकेट म्हणा, जे काही माझं स्ट्रगल आहे त्यामागे माझी पूर्ण फॅमिली आहे. माझी आत्या म्हणा, काका, आत्याची दोन मुलं म्हणजेच भाया, सारिका आणि सोबत वहिनी, इतर नातेवाईक यांचा पण सगळ्यांचा सपोर्ट आहे. भाया आणि वहिनी नेहमीच म्हणतात की तुला क्रिकेट खेळायचं आहे ना, तू खेळ, कारण क्रिकेट हे त्यांचं आवडतं आहे. त्यामुळे ते म्हणतात आमच्या घरात बाकी कोण नाही गेलं तरी तू गेली आहेस ना क्रिकेट खेळायला मैदानावरती, तेवढंच आम्हाला बस आहे. आणि सारिकामुळे तर मला सोशल मीडिया काय असतं हे समजलं, सोशल मीडियामध्ये एक चांगली ओळख भेटली. आणि आत्तेमुळे मला असा पूर्णपणे सपोर्ट भेटला की ती जर सोबत असेल कुठे जाताना म्हणा, घरात म्हणा, तिच्यामुळे मला कोण असं वाकड्या नजरेने बघत नाही. ती असली समोर की कोणी मला काही बघत नाही, बघत असेल तर ती अशी त्यांना एका नजरेत डोळे मोठे करून असे बघते, मग ते घाबरतात. त्यामुळे माझ्या पूर्ण फॅमिलीचा मला नेहमीच सपोर्ट होता आणि नेहमीच असणार पण. आणि मी म्हणते की प्रत्येक दिव्यांगाला जर फॅमिलीचा सपोर्ट असेल तर तो पुढे जाऊ शकतो आणि फॅमिलीनेच त्याला सपोर्ट करावा, जेणेकरून समाजात त्याला मानाचं स्थान भेटेल.